याच्यामध्ये प्रतिक्रिया द्यावा असं काही नाही. निवडणुका झाल्या, निवडणुकांच्यावर लोकांचा विश्वास उडाला, निकाल धक्कादायक आहेत आणि त्या धक्क्यातून या राज्याची जनता अद्याप सावरलेली नाही. अनेक गावातून मॉक पोल सुरू आहे, याची कारणं समजून घ्या आणि हे मॉक पोल रोखावं म्हणून गावागावात 144 कलम लावून लोकशाहीचा गळा घोटला जातो. ही या राज्याची परिस्थिती आहे. तरीही EVMच्या माध्यमातून किंवा लोकशाही मार्गाने एक सरकार स्थापन झालेलं आहे. बहुमत असतानाही 12 दिवस 13 दिवस मुख्यमंत्री शपथ घेऊ शकले नाहीत. अंतर्गत लाथाळ्या रुसवे फुगवे जनतेने पाहिले आणि अखेर आज आझाद मैदानावर या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे विराजमान होत आहेत, शपथ घेत आहेत. महाराष्ट्राच्या परंपरेप्रमाणे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि यापुढे जोपर्यंत आपण त्या पदावर आहात तोपर्यंत हे महान राज्य जे महाराष्ट्र आहे हे राज्य काळजीपूर्वक सांभाळण्याचं आणि त्याची लूट न होऊ देण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. गेल्या 2.5-3 वर्षामध्ये जी महाराष्ट्राची लूट झाली, महाराष्ट्राचा रोजगार, महाराष्ट्राचा उद्योग, महाराष्ट्राची संपत्ती, सार्वजनिक उपक्रम या सगळ्यांवर जे दरोडे पडले, ही दरोडेखोरी थांबवून महाराष्ट्राला पुन्हा वैभवशाली राज्य बनवण्याची जबाबदारी या महाराष्ट्राच्या नवीन मुख्यमंत्र्यावर आहे. त्यांनी जर अशा प्रकारचं कार्य केलं तर नक्कीच महाराष्ट्र त्यांना एक चांगला मुख्यमंत्री म्हणून त्याची नोंद ठेवेल. एवढं
प्रोटोकॉलनुसार 6 माजी मुख्यमंत्र्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरेंना देखील निमंत्रण आहे. उद्धव ठाकरे जाऊ शकतात?
नाही तर असं आहे की मी दिल्लीत आहे, उद्धव साहेब मुंबईत आहेत, आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख. आता अनेक माजी मुख्यमंत्र्यांपैकी काही माजी मुख्यमंत्री त्यांच्याच पक्षामध्ये आहेत. आता त्यातले एक माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. म्हणजे जी टीका श्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत झाली होती की कमिशनरचा फौजदार झाला, तसंच आता पार्ट 2 बरं का, त्याच कमिशनरचा फौजदाराचा पार्ट 2 आपल्याला आज आझाद मैदानावरती पाहायला मिळेल. पण प्रत्येकाची एक राजकीय मजबुरी असते. त्याच्यापैकी बरेचसे एक दोन माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे त्याच पक्षामध्ये आहेत. आता ज्याला जायचं आहे ते जातील. असं आहे की शेवटी नाही, मी आता कसं काय सांगू, मी दिल्लीत आहे.
नाही, उद्धव ठाकरे जातील का?
आला का?
आता प्रोटोकॉलनुसार, राजशिष्टाचारानुसार राज्यातल्या सर्व आमदार आणि खासदारांना आमंत्रण येत असतं आणि त्यानुसार आम्हालाही आलं असणार, आलेलं आहे असं मानतो मी. राज्यामध्ये खासदार आमदार ह्यांना अशा प्रकारच्या कार्यक्रमाला बोलवण्याची एक प्रथा परंपरा आहे, ती अद्याप नवीन सरकारनं तोडली नसावी अशी आमची अपेक्षा आहे. कारण दिल्लीतून आणि देशभरातून एवढे पाहुणे, एवढे नेते त्यांचे येतात, त्याच्यामुळे राज्यातल्या भूमिपुत्र आमदार खासदारांना जागा मिळते की नाही तिथे, असा एक प्रश्न निर्माण असतो. शेवटी भूमिपुत्र हटाव अशी एक मोहीम जी भाजपनं महाराष्ट्रात घेतलेली आहे त्याच्यामध्ये आमदार खासदारसुद्धा बळी जाऊ शकतात.
आज संपूर्ण मंत्रिमंडळ शपथ घेणार नाही, तिघच घेणार आहेत शपथ.
आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे शपथ घेतील की नाही हे अद्यापपर्यंत क्लिअर झालेलं नाही.
आज ते 100% शपथ घेतील. शपथ टाळण्याची हिंमत जी असते ती त्यांच्यात आहे का हे तपासावं लागेल. ते 100% शपथ घेतील. दिल्लीशी पंगा घेण्याची हिंमत या क्षणी त्यांच्यात नाही, कारण 2.5-3 वर्षापूर्वी ती हिंमत नव्हती म्हणून या सगळ्यांनी पक्ष सोडला. आज जर 3 मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली तर उरलेल्या मंत्रिमंडळ किंवा सरकार स्थापन करण्यासाठी त्यांना बराच काळ मिळतो आणि 3 जे प्रमुख लोक आहेत तेच राज्य चालवत राहतील. अनेकांच्या नाराजा ओढून घ्याव्या लागतात मंत्रिमंडळ विस्तारात. पाहूया काय होतं महाराष्ट्राच्या नशिबात, भाग्यात काय लिहिलं आहे काय नाही लिहिलं आहे हे आता आपल्याला पाहावं लागेल.
आणि काल एकनाथ शिंदे यांची भेट घेतली फडणवीस यांनी, त्यांना मनवायचा प्रयत्न केला की तुम्ही आमच्या मंत्रिमंडळात हवे आहात, तुम्ही विश्वास व्यक्त करता की ते घेतील शपथ,
100% घेतील.
मंत्रिमंडळात राहणार असतील.
अहो त्यांना राहावंच लागेल ना, सत्तेशिवाय काही माणसं राहू शकत नाहीत.
अजित पवार काल मिश्किलपणे म्हणाले, एकनाथ शिंदे घेतील की नाही मला माहित नाही, पण मी मात्र
मी घेणार.
नाही बघा, अजित पवारांचं राजकारण वेगळं आहे.
उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेईल. म्हणजे दादांना अशा
अजित पवारांनी दिल्लीशी चांगल्या प्रकारे जुळवून घेतलेलं आहे अशी माझी पक्की माहिती आहे. आणि त्यांच्यावर ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या काय आहेत हे मला माहिती आहे टाकलेल्या. eknath shinde जे राज्याचे मुख्यमंत्री आज 5 वाजेपर्यंत आहेत काळजीवाहू मुख्यमंत्री, ते उपमुख्यमंत्री होते. त्यानंतर महाराष्ट्रात नवीन मुख्यमंत्र्यांचं पर्व सुरू होईल आणि त्यानंतर राज्यात पुढली 5 वर्ष आपल्याला धुमशान पाहायला मिळणार आहे, त्याची तुम्ही तयारी ठेवा. यात महाराष्ट्राचं हित किती अहित किती हे तुम्हाला येणारा काळ दाखवेल.
ज्या गुजराती आणि मराठी बोलण्यावरून जो वाद झालेला होता मुंबईमध्ये मंगलप्रभात लोढाच्या त्या मतदारसंघामध्ये मनसेच्याच कार्यकर्त्यावरती तिथं गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
ह्याच्यावरती मराठी माणसांना खूप काळजीपूर्वक हा विषय पाहायला पाहिजे. फक्त मलबार हिल्लाच हा प्रकार घडला आहे का नाही, मुंबईमध्ये ठिकठिकाणी असे प्रकार घडतात. काल ठाण्यामध्ये घडलेला आहे, हा घाटकोपरला घडलेला आहे, मुलुंडला घडलेला आहे. आता हा उठाव कोण करता, यामागे कोणाची प्रेरणा आहे महाराष्ट्राविरुद्ध उठाव करण्याची, हे आता उद्या आज शपथ घेतल्यावरती आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू. आपण या मराठी राज्याचे मुख्यमंत्री आज प्रधान आहात, ही जबाबदारी तुमची आहे. ते मराठी माणूस आणि मराठी भाषा, मराठी संस्कृतीचं रक्षण करणं, फक्त मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणजे आपलं काम संपलं असं होत नाही. मराठी माणूस टिकवणं या मुंबईत, महाराष्ट्रात ही सगळ्यात मोठी जबाबदारी आहे.
तुम्ही म्हटलात आता अजित पवार यांनी दिल्लीशी जुळवून घेतलंय, मराठी नेता अशी आता त्यांची ओळख तर आहेच, पण सहाव्यांदा ते DCM होत आहेत सर, त्यांच्यावर विक्रम होतोय आणि देशातला विक्रम हा मराठी राजकारणाच्या नावावर होतोय अजितदादा.
हा विक्रम आहे. <laughs> त्याच्याबद्दल मी त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करतो की 6 वेळा उपमुख्यमंत्री सलग, नो ब्रेक, बरं का, सलग 6 वेळा उपमुख्यमंत्री, जणू काय त्यांच्यासाठी त्या पदाचं आरक्षण कायम झालेलं आहे. आणि त्याबद्दल हे आरक्षण ठेवल्याबद्दल त्याच्यामध्ये अनेकांचं योगदान आहे. शरद पवार साहेबांचं आहे, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं आहे, पहाटेही उपमुख्यमंत्री, संध्याकाळी उपमुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं आहे, अनेकांचं आहे, विलासराव देशमुखांचं आहे. अनेक मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांनी डेप्युटी CM म्हणून जे काम केलं आणि खूप चांगल्या पद्धतीनं उत्तम सहकारी म्हणून काम केलं. माननीय उद्धव ठाकरे नेहमी त्यांचं कौतुक करतात की मंत्रिमंडळातील एक भरोशाचा सहकारी म्हणून ते आजही अजित पवार यांचा नामोल्लेख करतात. हे महत्त्वाची गोष्ट आहे. बोलिये,
सर, राहुल गांधींना काल गाझीपूर बॉर्डरवर अडवण्यात आलं, त्यांना संभलला जाऊ दिलं नाही.
ही लोकशाही आहे. आमच्या देशातली लोकशाही काय आहे तर लोकसभेतल्या विरोधी पक्षनेत्याला, संसदेतल्या विरोधी पक्षनेत्याला संभल येथे जो दंगा घडवला सरकारनं, सरकार प्रायोजित जो दंगा आहे तो घडवला आणि तेथील लोकांची भेट घेण्यासाठी जर या देशातल्या प्रमुख विरोधी पक्षनेत्याला, ज्याला घटनेने काही अधिकार दिलेले आहेत, त्याला तुम्ही रोखता आणि त्याच्यासाठी मोठा पोलीस फौजफाटा सैन्यबळ उभं करता, ही या देशातली लोकशाही आहे. काल जनतेने ती पाहिली. आप बताइए.
सर, आज देवेंद्र फडणवीस ओथ लेंगे सीएम, और जब वो शिंदे और अजीत पवार के साथ थे तो उन्होंने बोला कि हम तीनों मिलकर सरकार चलाएंगे, पर शिंदे ने इस पे कोई जवाब नहीं दिया है। उन्होंने कहा शाम तक का इंतजार करो।
बात ऐसी है कि अब शिंदे का इरा खत्म हो गया है, 2 साल का ही था, उनकी ज़रूरत थी वो पूरी हो गई, अब उनको फेंक दिया है. अब शिंदे इस राज्य में कभी मुख्यमंत्री नहीं बनेंगे, मैं आपको बताना चाहता हूँ. ये लोग शिंदे की पार्टी भी तोड़ सकते हैं, ये भाजपा की एक लाइन रही हमेशा पॉलिटिक्स में, जो उनके साथ काम करते हैं उनकी पार्टी तोड़ देते हैं, ख़त्म कर देते हैं. आज से देवेंद्र फडणवीस राज्य के मुख्यमंत्री हो गए, उनके पास बहुमत है. बहुमत होने के बावजूद 15 दिन तक ये सरकार नहीं बना पा रहे थे. उसका मतलब है पार्टी के अंदर या उनके महायुति में कुछ ना कुछ गड़बड़ है और कल से ये गड़बड़ आपको दिखने लगेगी. ये सब है, कोई महाराष्ट्र या देश के हित के लिए काम नहीं कर रहे. ये अपना अपना जो एक स्वार्थ है, उस स्वार्थ के लिए ये लोग एक साथ आए हैं और सरकार चलाने की भाषा करते हैं, उसमें महाराष्ट्र का हित कुछ नहीं है. लेकिन जो नतीजे महाराष्ट्र में आए हैं उसके खिलाफ राज्य की जनता गांव-गांव में सड़क पर आई है कि हमें ये नतीजे, ये निर्णय मंजूर नहीं है. फिर भी राज्यों को मुख्यमंत्री मिल रहा है, आज शपथ लेंगे, हम उनका अभिनंदन करते हैं और आने वाला जो समय आपको मिलेगा उस पद पर बैठने का, आप महाराष्ट्र के हित के लिए काम करिए, इतना ही मैं कहूँ.
तो उद्धव ठाकरे जी स्वेरिंग इन सेरेमनी में जाएंगे?
बात ऐसी है कि एक प्रोटोकॉल, एक राजशिष्टाचार होता है, सबको बुलाया जाता है, देख लेंगे शाम तक.
सर, एक सवाल और है कि असम ने कल बीफ बैन कर दिया है किसी पब्लिक प्लेस में, रेस्टोरेंट में, क्योंकि उन्होंने कहा कि कांग्रेस के एलिगेशन थे बीफ बांट के इलेक्शन जीता गया।
नहीं, मुझे मालूम नहीं ये क्या निर्णय है, लेकिन आरएसएस के प्रमुख नेताओं ने कहा कि इस देश में खाने पीने के ऊपर कोई प्रतिबंध नहीं लगना चाहिए, अपने अपने मर्जी से लोग खाते हैं. तो आसाम में लगाया है तो गोवा में क्यों नहीं लगाया, नॉर्थ ईस्ट में क्यों नहीं लगाया, अरुणाचल, हाँ, नागालैंड, मिजोरम, मणिपुर, यहाँ आपकी सरकार है, आपने वहाँ क्यों नहीं भी बैन किया है फिर? हाँ, करिए ना फिर, आसाम ही क्यों, सबसे पहले गोवा में करिए.